मालेगाव तालुक्यातील झाडी येथील मातोश्री संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश साळुंखे यांच्या मोबाईलवर अनोळखी लिंक्स आल्यामुळे हॅकिंगचा प्रकार उघड झाला आहे. यामुळे त्यांना खूप मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. त्यांनी या संदर्भात नाशिक सायबर गुन्ह्यात तक्रार दाखल केली आहे. तसेच त्यांनी नागरिकांना अनोळखी लिंक्स व फाईलवर क्लिक करू नये असे आवाहनही केले आहे. या विषयावर आमचे प्रतिनिधी नयन शिवदे यांनी डॉक्टर साळुंखे यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क करून प्रतिक्रिया घेतली आहे.
नमस्कार.
हा नमस्कार सर.
प्रखर न्यूज मधून नयन शिवदे बोलतोय मी.
बर.
अ, सर्वात पहिले आपले प्रखर न्यूज मध्ये स्वागत आहे सर. प्रखर न्यूज प्रखर न्यूजला अशी माहिती मिळाली होती की तुमच्या सोबत सायबर स्कॅम झाला आहे.
नमस्कार सर.
ओके. तर त्या संदर्भात तुम्हाला कॉल करण्यात आला आहे सर.
बरोबर आहे, बरोबर. बर.
की अ, पहिले तुमचा परिचय सांगा आणि तुमच्यासोबत जो स्कॅम झाला आहे, कशा पद्धतीने स्कॅम झाला आहे, तुम्हाला काय त्रास झाला आहे, तो आम्हाला थोडक्यात माहिती मिळेल तर धन- खूप छान होईल.
हं, हं. बर. सर, मी डॉक्टर सतीश साळुंखे, संस्थापक अध्यक्ष, मातोश्री बहुउद्देशीय सेवाभावी संस्था.
अच्छा. अच्छा.
अ, अचानक साडेपाच वाजता अ, मला लोकांचे फोन आले की सर तुमच्या अकाउंटमधून व्हॉट्सअपमधून विचित्र मेसेज येत आहेत.
अच्छा. हा.
तेव्हा मला समजलं की माझा मोबाईल मधलं व्हॉट्सअप अकाउंट हॅक झालेलं आहे.
अच्छा.
तर अ, त्यावेळेस मग मी आपले पी आय जे आहेत मुंडे सरांचं मी मार्गदर्शन घेतलं आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार सायबर क्राईमला मी गुन्हा दाखल केला आ- नाशिक डिस्ट्रिक्टला.
नाशिक डिस्ट्रिक्ट. अच्छा.
आणि त्यावेळेस मला भदाने सर, निकम सरांनी खूप छान मार्गदर्शन केलं आणि माहिती सांगितली की सर बरेचसे हजारो लोक ह्या लिंकमुळे बळी ठरलेले आहेत, तर अ, याची जनजागृती होणं खूप गरजेची.
अच्छा. बरोबर बरोबर. बरोबर.
तर अ, खूप माझ्यावर जो प्रसंग आला तो प्रसंग इतरांवर येऊ नये ही माझी कळकळीची विनंती. आणि बरं झालं सर तुम्ही माझी मुलाखत घेतायत, कारण माझ्यासारखा प्रसंग इतरांवर येऊ नये असंच मी या ठिकाणी नम हो हो.
अच्छा अच्छा. मला सांगा ते अं, जे ऍप होते, जे लिंक होते, ते कशा पद्धतीने होते, कशा प- प्रकारचे लिंक होते?
अ, सर ते सरकारी जे आपले असतात, थोडक्यात घरकुल योजना एपीके, त्याच्यानंतर एस बी आय योजना एपीके, त्याच्यानंतर पी एम के योजना एपीके.
बरोबर. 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 म्हणजे जे आपण आपल्याला जे अं, पाहिजे, अं, जे लिंक पाहिजे आपण ते ओपन करणार आणि तेच लिंक तुम्हाला अं, समोरच्या व्यक्तींनी पाठवले, बरोबर?
हो हो बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि तेच तुमच्याकडनं क्लिक झालं म्हणजे ओपन झाला.
हो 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 बरोबर आहे.
म्हणजे तुमचा मोबाईल हॅक केला गेला होता, बरोबर?
शंभर टक्के, शंभर टक्के बरोबर आहे.
तुम्हाला खूपच त्रास झाला असेल, है ना?
अ, सर माझे सामाजिक अ, खूप मोठे ग्रुप होते आणि एका सेकंदात निगेटिव्ह मेसेज गेले, त्यामुळे माझी प्रतिमा कुठेतरी मला ती मलिन झाल्यासारखी वाटली सर.
अच्छा अच्छा. म्हणजे हा हा.
तर मी ठीक आहे, मला पी आय लोकांनी खूप छान मार्गदर्शन केलं आणि लोकांनी माझ्यावर विश्वास होता, त्याच्यामुळे त्या गोष्टी त्याच्यातून मी तारलो.
अच्छा. बरोबर.
पण सर्वसामान्य लोकांना सर अवघड आहे.
म्हणजे नागरिकांना नागरिकांना स- माहितीच पडलं होतं तुमच्या परिवार म्हणजे तुमच्या फ्रेंड सर्कल म्हणा किंवा रिलेटिव्ह म्हणा, त्यांना तर माहिती पडलं होतं की यांचा मोबाईल हॅक झाला आहे, बरोबर?
हो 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 सर, एकाच वेळेस पन्नास ते साठ हजार लोकांपर्यंत हा निगेटिव्ह मेसेज गेला, कारण माझे ग्रुप तेवढे होते ना सर, सोशल याचे डॉक्टर लोकांचे, शिक्षण क्षेत्रातले, सरकारी अधिकारी, लेडीज अधिकारी होत्या, बी एम एचे विद्यार्थी होते माझे बरेचसे, माझं शाळेचं काम आहे.
अरे बाप. अच्छा अच्छा. अच्छा अच्छा. अच्छा. बरोबर बरोबर बरोबर. तर मला मला सांगा साळुंखे सर, मला सांगा, तर तुम्ही तुमच्यासोबत जो स्कॅम झाला आहे तो इतरांसोबत झाला नाही पाहिजे यासाठी तुम्ही आमच्या प्रखर न्यूजच्या माध्यमातून आमच्या दर्शकांना काय सांगणार?
हं. हो हो. हं. सर, आपल्या प्रखर न्यूजच्या माध्यमातून मी सगळ्यांना एकच विनंती करेन की कुठलीही लिंक ओपन करू नका जी माहिती नाही आपल्याला त्या संदर्भात. आणि अ, दुसरी गोष्ट, कोणाचाही अनोळखी फोन सुद्धा आपण उचलू नये जो की बाहेर देशातला आहे.
बरोबर. Okay okay.
तर बऱ्यापैकी व्हायर आणि समजा अ, एक ॲप आहे गव्हर्नमेंटचं, तर ॲप प्रत्येकाने ते विनामूल्य प्रत्येकाने डाउनलोड करून घ्या, म्हणजे तो व्हायरस आपला डिलीट होऊन जातो.
हा हा.
हे प्रत्येकाला मी विनंती करतो.
अच्छा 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 अच्छा. नक्कीच नक्कीच सर, धन्यवाद, thank you. तुम्ही आम्हाला अं, खूप छान माहिती दिली आणि तुमच्यासोबत जो स्कॅम झाला त्याबद्दल अं, खूपच अं, दिलगिरी व्यक्त करतो. आ, परत असा तुमच्यासोबत जो स्कॅम झाला तो परत कोणासोबत होऊ नये म्हणून आपण प्रखर न्यूजच्या माध्यमातून तुमच्याकडनं जी माहिती मिळाली आम्ही आमच्या दर्शकांना सुद्धा सांगणार की असा स्कॅम त्यांच्यासोबत झाला आहे, जसा त्यांच्यासोबत झाला तसा दुसऱ्यांसोबत झाला नाही पाहिजे.
हो हो
त्यासाठी तुमच्याशी संवाद साधला गेला.
बरोबर आहे.
खूप छान माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद, thank you.
चालेल, धन्यवाद सर.